नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या दहा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या दहा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याबरोबरच उर्वरित पंच्याहत्तर टक्के सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे दहा जिल्हे कोणते आहेत व या दहा जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्केचा अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार, कधी मिळणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर हेक्टरी किती रुपये मिळणार, कोण्या पिकासाठी मिळणार याच्या संदर्भात या दहा जिल्ह्यातील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील संपूर्ण तालुकाने अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि याच्यानुसारच उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर होणार आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील परभणी जिल्ह्यातील परभणी तालुका आणि परभणी तालुक्यातील एकशे अठ्ठावीस गावामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर दुसरा तालुका गंगाखेड आणि गंगाखेड तालुक्यातील एकशे पाच गावामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. पूर्णा तालुक्यातील चौऱ्याण्णव गावामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. पालम तालुक्यातील ऐंशी गावामध्ये झालेला आहे. पाथरी तालुक्यातील छप्पन गावं आहेत. सोनपेठ तालुक्यातील बावन्न गावं, मानवत तालुक्यातील त्रेपन्न गावं, सेलू तालुक्यातील पंच्याण्णव गावं, जिंतूर तालुक्यातील एकशे एकोणसत्तर गाव. एकंदरीत मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील संपूर्ण आठ नऊही तालुक्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि हा जो पीक विमा आहे सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. जवळपास या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक पीक विमा म्हणून हेक्टरी पंधरा हजार ते वीस हजार रुपये येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास सहा ते सात तालुक्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हाधिकारी वाशिम यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली. बावन्न महसूल मंडळे पात्र आहेत त्या त्या पंचवीस टक्के अग्रिमसाठी आणि आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी सुद्धा बावन्न महसूल मंडळे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहेत. याचबरोबर तिसरा जिल्हा महत्वाचा लातूर. लातूर जिल्ह्यातील लातूर तालुका, लातूर तालुक्यातील एकशे चोवीस गावं उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहेत. औसा तालुक्यातील एकशे तेहतीस गावं, रेणापूर तालुक्यातील शहात्तर गावं, उदगीर तालुक्यातील नव्याण्णव गावं, जळकोट तालुक्यातील सत्तेचाळीस गाव, अहमदपूर तालुक्यातील एकशे चोवीस गावं, चाकूर तालुक्यातील पंच्याऐंशी गावं उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहेत. चाकूर तालुक्यातील पंच्याऐंशी, निलंगा तालुक्यातील एकशे बासष्ट गावं, देवणी तालुक्यातील चोपन्न गावे, शिरूर अनंतपाल शिरूर अनंतपाल तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावं उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहेत. पुढचा महत्वाचा जिल्हा जालना आणि जालना जिल्ह्यातील गावनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील एकशे एकावन्न गावं उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहेत. बदनापूर तालुक्यातील ब्याण्णव गावं, भोकरदन तालुक्यातील एकशे सत्तावन्न गावं, याचबरोबर जाफराबाद तालुक्यातील एकशे एक गावं, परतूर तालुक्यातील परतूर तालुक्यातील सत्त्याण्णव गावं, मंठा तालुक्यातील एकशे सतरा गावं, याचबरोबर अंबड तालुक्यातील एकशे अडतीस गावं, घनसांगवी तालुक्यातील एकशे अठरा गावं हे एकंदरीत संपूर्ण जालना जिल्ह्यातील जालना असेल, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, अंबड व घनसावंगी या संपूर्ण आठ तालुक्यात या आठ तालुक्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा महत्त्वाचा जिल्हा संभाजीनगर. जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली, परंतु पोस्ट हार्वेस्ट डाटानुसार किंवा पीक कापणी प्रयोगाअंती जे काही नुकसान होतं त्याच्या आधारावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळत असतो. तर मित्रांनो, संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर तालुक्यातील जवळपास एकशे चोपन्न गावं उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहेत. पैठण तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावं, फुलंब्री तालुक्यातील एक्क्याण्णव, वैजापूर तालुक्यातील एकशे चौसष्ट गावं, गंगापूर तालुक्यातील दोनशे बावीस, खुलताबाद तालुक्यातील शहात्तर, सिल्लोड तालुक्यातील दोनशे बत्तीस गावं, एकशे बत्तीस गावं, कन्नड तालुक्यातील दोनशे दोन गावं, सोयगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. एकंदरीत संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यात जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जी काही पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये काढली, परंतु त्याच्या व्यतिरिक्त उर्वरित पंच्याहत्तर टक्के सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यात बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील दोनशे तीस गावांचा समावेश आहे. आष्टी तालुक्यातील एकशे सत्याहत्तर गावे, पाटोदा तालुक्यातील एकशे सात गावं, वडवणी तालुक्यातील एकोणपन्नास, शिरूर कासार तालुक्यातील पंच्याण्णव, गेवराई तालुक्यातील एकशे ब्याण्णव, आंबेजोगाई तालुक्यातील एकशे सहा, केज तालुक्यातील एकशे पस्तीस, माजलगाव तालुक्यातील एकशे सोळा, धारूर तालुक्यातील त्र्याहत्तर, परळी वैजनाथ तालुक्यातील एकशे आठ गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा धाराशिव. जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून जवळपास बेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे आणि त्याच्यानुसार पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटपाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झाली, बहुतांश शेतकऱ्यांना मिळाला, परंतु उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश गावे मंजूर करण्यात आलेली आहेत. ते तालुकानिहाय पाहण्याचा प्रयत्न करूया. त्यामध्ये पहिला धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका धाराशिव. धाराशिव तालुक्यातील एकशे सव्वीस गावं पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहेत. तुळजापूर तालुक्यातील एकशे पंधरा गावं, उमरगा तालुक्यातील शहाण्णव, लोहारा तालुक्यातील सत्तेचाळीस, भूम तालुक्यातील त्र्याण्णव, परांडा तालुक्यातील एक्क्याण्णव, कळंब तालुक्यातील सत्त्याण्णव व वाशी तालुक्यातील चोपन्न गावांचा समावेश याच्यामध्ये जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील जवळपास पहिला तालुका नांदेड आणि नांदेड तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी गावं पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहेत. अर्धापूर तालुक्यातील चौसष्ट गावं, कंधार तालुक्यातील एकशे सव्वीस, लोहा तालुक्यातील एकशे सत्तावीस, भोकर तालुक्यातील सत्याहत्तर, मुदखेड तालुक्यातील पंचावन्न, हदगाव तालुक्यातील एकशे सदतीस, हिमायतनगर तालुक्यातील चौसष्ट, किनवट तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव, माहूर तालुक्यातील ब्याण्णव, देगलूर तालुक्यातील एकशे अडुसष्ट, मुखेड तालुक्यातील एकशे पस्तीस, बिलोली तालुक्यातील एक्क्याण्णव, नायगाव तालुक्यातील एकोणनव्वद, धर्माबाद तालुक्यातील छप्पन आणि शेवटचा आणि सोळावा तालुका उमरी, उमरी तालुक्यातील बासष्ट गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जवळपास जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये निर्गमित करण्यात आलेली होती. परंतु याच्या व्यतिरिक्त जे काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा असतो तो सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. कारण की जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आली, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे. जवळपास मित्रांनो पंचवीस टक्के अग्रिमनुसार जवळपास विमा कंपनीच्या माध्यमातून United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून तीनशे अकरा कोटी रुपयांच्या पीक विम्याचं वाटप नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या सुरू आहे. आणि मित्रांनो याच्या व्यतिरिक्त आता नांदेड जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के सुद्धा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो आणि शेवटचा महत्त्वाचा जिल्हा हिंगोली, हिंगोली जिल्ह्याचा विचार करता अद्यापर्यंत पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना हिंगोली जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात अग्रिमची अधिसूचना काढलेली नाही. परंतु जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून सुद्धा असे आदेश देण्यात आले की ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम केलेला होता अशा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांसाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळावा असे सुद्धा आश्वासन देण्यात आले होते. त्यामुळे विमा कंपन्यांच्या माध्यमातून म्हणजे H D F C Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये दोनशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला असून आता त्या वाटपाची सुद्धा कार्यवाही एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून सुरू केली जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याच्या व्यतिरिक्त आता संपूर्ण हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे आता या जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील एकशे बावन्न गावं आहेत पात्र करण्यात आलेली आहेत. सेनगाव तालुक्यातील एकशे तेहतीस, कळमनुरी तालुक्यातील एकशे आठ एकशे अठ्ठेचाळीस, वसमत एकशे बावन्न, औंढा नागनाथ एकशे बावीस गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत आपण दहा जिल्ह्यातील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.